खेड तालुक्यातील राजगुरुनगर शहरातील दोन चिमुरड्यांवर बलात्कार करून निर्घृण हत्या केल्याप्रकरणी आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी. चाकण येथील तृतीयपंथी समुदायातील सर्व पदाधिकाऱ्यांनी छेडले आंदोलन. चाकण प्रतिनिधी दत्ता भग.
मुंबईसह पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा आणि विदर्भला जोडणारी मराठी वृत्तवाहिनी महाराष्ट्र मीडिया टीव्ही, आपल्या हक्काच्या टीव्ही चॅनल संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणे आहे. आपल्या परिसरातील न्यूज आणि जाहिरातीसाठी संपर्क मुख्य संपादक आठ चार दोन एक आठ चार दोन एक शून्य सात संपर्क करा. न्यूज आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. लाल बेलच्या आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. चला तर मग कुठेही जाऊ नका, पाहत रहा महाराष्ट्र मीडिया टीव्ही, कारण महाराष्ट्र मीडिया प्रत्येक क्षण आपल्यासोबत.
स्टार्ट. जय भीम सर्वांना. आज राजगुरुनगर पुणे येथे गेल्या आठवडाभरामध्ये झालेली एक दुर्दैवी घटना, भटक्या विमुक्त समुदायातील दोन चिमुरडींवर अमानुष असा अत्याचार करणाऱ्या नराधमावर कारवाई व्हावी यासाठी गेल्या आठवडाभरापासून वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून एक आवाज उठवला जातोय आणि याच आवाजामध्ये सहभागी होण्यासाठी पुणे येथील समुदायातील चाकण आणि राजगुरुनगरमधील माझ्या समुदायातल्या सगळ्या माझ्या मैत्रिणी व बहिणी या सगळ्यांनी सोबत येऊन राजगुरुनगर येथील पोलीस स्टेशन येथे अधिकाऱ्यांना निवेदन चर्चा केली आहे आणि या आरोपींना कठोरातील कठोर शासन व्हावं. जी मागणी आहे की चिमुरडींवर बलात्कार करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा दिली जावी, जेणेकरून महाराष्ट्रात अशा पद्धतीने कुठल्याही प्रकारे दुस्साहस करण्याची हिंमत कुण्या वृत्तीची होणार नाही व खऱ्या अर्थानं समाजामध्ये महिलांविषयी एक सुरक्षित असं वातावरण निर्माण होईल. भटक्या विमुक्तांविषयी असेल, आदिवासींविषयी असेल, दलितांविषयी असेल, मागासवर्गीय आणि अल्पसंख्याकांविषयी असेल, असलेलं असुरक्षिततेचं जे वातावरण आहे या असुरक्षिततेच्या वातावरणाला तड जाईल आणि खऱ्या अर्थानं इथे असलेला वंचित घटक हा सुरक्षितपणे जगू शकेल. अशा पद्धतीच्या मागणीसाठी माझ्या समुदायातील माझ्या सगळ्या पारलिंगी भगिनी देखील या लढ्यामध्ये सहभागी आहेत, कारण आम्ही सगळेच्या सगळे समदुःखी आहोत. आमचं भटक्या विमुक्तांचं, इथल्या शोषितांचं, पीडितांचं दुःख आणि जगण्याचे प्रश्न सारखे आहेत. या प्रश्नांसाठी न्यायिक भूमिका घेत आम्ही सगळ्याच्या सगळे या लढ्यामध्ये सतत सहभागी आहोत आणि जोपर्यंत आरोपीला कठोरात कठोर शासन होत नाही व आमच्या मागण्या मान्य होत नाही, या लढ्यामध्ये आम्ही सातत्याने आदरणीय बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही या लढ्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या सोबत आहोत. सर्वांना जय भीम.
आरोपीला फाशी द्या, फाशी द्या, आरोपीला फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, आरोपीला फाशी द्या, फाशी द्या.
आरोपीला फाशी द्या, फाशी द्या.